नमस्कार मित्रांनो, मी किशोर माले स्वागत करतोय तुमचं टेक्निकल किशोर या चॅनल. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबद्दल एक मोठी अपडेट आलेली, ती म्हणजे शिंदे सरकार निवडणुकीनंतर Ladaki bahin yojana बंद करणार का, असा मोठा दावा माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी राज्य सरकारवर केलेला आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून लाभार्थी महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत. या योजनेला महिलांचा चांगला प्रतिसादही राज्यभरातून मिळत आहे. राज्य सरकारला राज्यभरातील 1 कोटीपेक्षा जास्त महिलांना आत्तापर्यंत या योजनेचे पैसे मिळालेले आहेत. असं असतानाही माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी या योजनेबाबत एक मोठा दावा केलेला आहे. तर राज्य सरकारने 2.5 लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून लाभार्थी महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत. या योजनेला महिलांचा चांगल्या पद्धतीने मिळत आहे. आतापर्यंत 1 कोटी महिलांना या पैसेही मिळाले आहेत. परंतु राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी सरकारवर एक मोठा आरोप केलेला आहे, तो म्हणजे शिंदे सरकार निवडणुकीनंतर लाडकी बहीण योजना बंद करणार असा मोठा दावा त्यांनी केलेला आहे. तर काय म्हणाले राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख? लाडकी बहीण योजनेसाठी राज्य सरकारने आदिवासींच्या बजेटमधील पैसे कमी केले, नगरपालिका महानगरपालिकाचा विकास निधी वरती केले, हे सर्व पैसे राज्य सरकारने उडवले आहेत. याची माहिती नगरपालिकेच्या सीओ आणि अन्य अधिकाऱ्यांना जाऊन विचारा. राज्य सरकारची लाडकी बहीण योजना नसून ही लाडकी खुर्ची योजना आहे. निवडणूक होईपर्यंत ही योजना सुरू राहील. निवडणूक झाल्यानंतर लाडकी बहीण योजना बंद करण्यात येईल असा मोठा दावा अनिल देशमुख यांनी राज्य सरकारवर केलेला आहे. आता हा दावा कितपर्यंत खोटा आहे आणि कितपर्यंत खरा ठरेल हे येणाऱ्या काळात आपल्याला कळेलच. परंतु राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी आज हा मोठा दावा राज्य सरकारवर केलेला आहे की ही जी लाडकी बहीण योजना आहे ही फक्त निवडणूकपर्यंतच राज्य सरकार चालू ठेवेल, त्यानंतर राज्य सरकार ही स्कीम बंद करेल किंवा लाडकी बहीण योजना बंद करेल. कारण राज्याकडे एवढा पैसा नसेल, एवढा प्रत्येक महिन्याला एवढा महिलांना पैसे 1500 रुपये देणं हे शक्य नाही. म्हणून राज्य सरकारने आता सगळ्या महानगरपालिकाचा आणि असेल तो इकडे लाडकी बहीण योजनेकडे वळवलेला आहे. हा मोठा दावा त्यांनी आज केलेला आहे. तर आता हा दावा कितपर्यंत खरा ठरतो, कितपर्यंत खोटा ठरतो येणाऱ्या काळात आपल्याला कळेलच. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. असंच नेहमी राज्य सरकारच्या आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या स्कीम आपल्या चॅनलला आणत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.